अधर्माची केली प्रचिती, धर्माचं करुनी पालन. अधर्माची केली प्रचिती, धर्माचं करुनी पालन. आणि तत्व शब्द नियमाची करुनी भक्ती, सत्याची दिली शिकवण हो. संत महात्मा है कितने जगत में, संत महात्मा कितने हैं जगत में, पर नहीं है किस काम के. और पेट के खातिर सब करते हैं, डंका बजाते हैं नाम के. बाबा तो ईमानदारी की मशाल है, बाबा तो ईमानदारी की मशाल है. कितनी कठिनाइयों से गुजरा और ऐसा रतन पैदा हो नहीं सकता जिसके कारण ये समाज सुधरा है.
अरे, जे सरकार करू शकलं नाही ते माझ्या बाबानं करून दाखवलेलं आहे. असं कोणतं गाव नाही तिथं बाबाचं नाव नाही. 75% सेवक झालेले आहे प्रत्येक गावामध्ये. बाबाने संपूर्ण गावाला व्यसनमुक्त केलेलं आहे. आमच्या आई बहिणीचा संसार उद्ध्वस्त होता होता माझ्या बाबानं वाचवलेला आहे. कोणाकोणाचे पतिदेव दारू पेत होते, हात वरत करा बरं. अजी कोणाकोणाचे घरवाले दारू पेत होते? हा, फक्त एकच आहे का? हा, भ्या नको, तुम्हाला काही करणार नाही आणि काहीच बोलणार नाही. फक्त फटकन दिशाने हात वरत करायचा. कोणा कोणाच्या घरवाला दारू पेत होता? करा बरं लवकर लवकर हात वरत. बाप्पा, हा, फक्त एवढेच आहे. अरे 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 अरे. भाऊ, कोण कोण दारू पित होता का? हा, इकडेही कमीच आहे. मला वाटते हे गाव पहिलेच व्यसन मुक्त असलं पाहिजे.
म्हणूनच बोर्ड लिहिला आहे.
म्हणून बोर्ड लिहिला?
हो.
कसा, कशासाठी लिहिला आहे?
व्यसन बंद म्हणून.
व्यसन मुक्ती गाव.
हा, व्यसन मुक्ती गाव.
असं लिहिलेलं आहे.
हो.
नाही का?
बरोबर.
आणि खरोखर भाऊ, हे चुलाड गाव खरोखर व्यसनमुक्त आहे. बाबाचा मार्ग याच्या अगोदर बी हे गाव व्यसनमुक्त असल्या पाहिजे, पण बाबाचा मार्ग या ठिकाणी आला आणि या ठिकाणी पूर्ण सेवक झाले. आता तर मला वाटते पूर्ण गावच व्यसनमुक्त झालं असं मला वाटते, नाही का? असे कार्य माझ्या बाबानं केलं. आमच्या आई वडिलाचा संसार उद्ध्वस्त होता होता बाबाने वाचवला. किती महान कार्य केलं. अरे, जे सरकार करू शकलं नाही ते बाबानं केलेलं आहे. म्हणून म्हणायचं आहे, मानव धर्माच्या पानावरती मानव धर्माच्या पानावरती इतिहास घडवला बाबांनी.
इतिहास घडवला बाबाने.
इतिहास घडवला बाबांनी.
इतिहास घडवला बाबाने.
तत्व शब्द नियम कोरले हो. हा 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 हा. आव तत्व शब्द नियम कोरले, सोडविले बंधनातून चाल धीर धीर धीर. तत्व शब्द नियम कोरले, सोडविले बंधनातून होर धीर धीर धीर. मानव धर्माच्या पानावरती इतिहास घडवला बाबांनी आणि तत्व शब्द नियम कोरले, सोडविले बंधनातून. नाना प्रकारच्या बंधनामध्ये आम्ही जकडलेलो होतो. या बंधनामधून माझ्या बाबानं आम्हाला सोडवलं, म्हणून म्हणायचं आहे. व्यसन मुक्त करून लोकाला, हा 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 हा. व्यसन मुक्त करून लोकाला सुखी केला हा समाज.
सुखी केला समाज.
सुखी केला हा समाज.
सुखी केला
दारू टॉनिक सट्टा न जुआ हो. हा, हा. हो दारू टॉनिक सट्टा न जुआ बंद झाला या गावात हो रे धीर धीर धीर. दारू टॉनिक सट्टा न जुआ बंद झाला या गावात, चाला धीर धीर धीर. कोण कोण या मार्गामध्ये जुवा खेळतो? कोण कोण दारू पितो? हात वर तर करा बरं. हा?
कोणीच नाही. कोणीच नाही आता.
कोण कोण दारू पितो का?
नाही.
कोण कोण जुवा खेळतो? मले माहित आहे कोण कोण जुवा खेळते.
माहित आहे का?
जसं बाबाले समजत होतं तसं मलेही समजते बरं. पहा, कोणी पियत असेल तर हात वर तर करून टाका.
नाही तर का होईल?
नाही, काही होणार तर काहीच नाही. इमानदारीने सांगा की मी दारू पितो. नाही.
नाही.
इथं कोणीच दारू पिणेवाले नाही मार्गामध्ये.
नाही.
आमच्या इकडे तर मस्त दिवसानी, आहा, दिवसानी मस्त विनंती करते, टीका लावते, झाली म्हणते माई विनंती, आणि संध्याकाळी लमचा दारू पिते. दारू पेला, घरी गेला आणि मग म्हणते लवकर जेवायचं, भूक लागली. अहो म्हणते पहिले प्रार्थना करा, त्याच्यानंतर जेवण वाढतो. नाही म्हणते, पहिले जेवण, नंतर होत बसन म्हणते प्रार्थना. पहिले पोटोबा आणि नंतर विठोबा. तर असेही सेवक आहे. तुमचं गाव चांगलं आहे, तुमच्या गावामध्ये कोणीही मार्गामध्ये दारू पित नाही, बाबाच्या मार्गाला बदनाम करत नाही. आमच्या इकडे प्रथा चालू आहे, म्हणून सांगतोय. ऐका मी काय म्हणतो.
आई बहिणीचे संसार सुखी, हा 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 हा. आई बहिणीचे संसार सुखी केले माझ्या बाबाने,
केले माझ्या बाबाने,
केले माझ्या बाबाने,
केले माझ्या बाबाने.
दुःखी जनाला सुख मिळाले हो. हा. आव दुःखी जनाला सुख मिळाले, कृपा हे किती महान हो रे धीर धीर धीर.
दुखी जनाला सुख मिळाले,
दुःखी जनाला सुख मिळाले, कृपा हे किती महान हो रे धीर धीर धीर. आई बहिणीचे संसार सुखी केले माझ्या बाबानं आणि दुःखी जनाला सुख मिळाले, कृपा किती आहे ही महान. अरे महान कृपा आहे ही, हे मोलाची कृपा माझ्या बाबानं आम्हाला दिलेली आहे. म्हणून आम्हाला चांगलं जीवन जगायचं आहे, आम्हाला चांगलं जीवन जगायचं आहे. बाबाने सुंदर मार्ग आम्हाला दिला, नवीन दिशा बाबाने आम्हाला दाखवली आहे. तर आमचं नाव या गावामध्ये राहिलं पाहिजे, चार गावामध्ये आमची ओळख झाली पाहिजे. हा, तर तो बाबाचा सेवक, नाहीतर नुसता नावापुरता बाबाचा सेवक झाला, काही ढंग नाही, काही ढंग नाही. गेला गेला जन्म वाया अन धाव पंढरीच्या राया. मरण्याची वेळ आली तरी भगवान धावून येणार नाही, लक्षात ठेवा. या मार्गाचा अनुभव आहे, हे सगळ्यांना माहित आहे. या मार्गाचा अनुभव काय आहे हे प्रत्येकाला माहित आहे, सांगण्याची गरज नाही आहे. कारण एवढा मी काही बुद्धिवान नाही आहो, मी खूप काही तुम्हाला सांगणार नाही, पण जे काही माझ्या बाबानं मला सांगायला सांगितलं या ठिकाणी ते सांगतो आहे. ऐका मी काय म्हणतो.
शाहीर मारुती गातो गर्जुन. हा हा हा. शाहीर मारुती गातो गर्जुन, बाबाचा हा इतिहास,
बाबाच्या इतिहास,
बाबाचा हा इतिहास.
बाबाचा हा इतिहास.
तत्व शब्द नियमाने चाला. हा. आव तत्व शब्द नियमाने चाला, ठेवा मनामध्ये ध्यास हो र धीर धीर धीर. तत्व शब्द नियमाने चाला, ठेवा मनामध्ये ध्यास हो र धीर धीर धीर. आम्ही बाबाचे सेवक निघालो बाबाच्या कार्याला. आम्ही बाबाचे सेवक निघालो बाबाच्या कार्याला.
बाबाचे सेवक निघालो बाबाच्या कार्याला. आम्ही बाबाचे सेवक निघालो बाबाच्या कार्याला.
हो आम्ही बाबाचे सेवक निघालो बाबाच्या कार्याला. आम्ही बाबाचे सेवक निघालो बाबाच्या कार्याला.
सेवक निघालो बाबाच्या कार्याला.
बाबा जुमदेवाजी महान झाले.
बाबा जुमदेवाजी आनंद झाले.
बाबा महान झाले.
बाबा महान झाले. बाबा महान झाले.
बाबा जुमदेवाजी महान झाले. कार्य बाबाचे हे घडून आले.
बाबाचे महान झाले. कार्य बाबाचे घडून आले.
बाबा जुमदेवाजी महान झाले. कार्य बाबाचे हे घडून आले.
बाबा जुमदेवाचे महान झाले. कार्य बाबाचे घडून आले.
चला जाऊ कोजागिरीला बाबाच्या या मानव धर्माला. आम्ही बाबाचे सेवक निघालो बाबाच्या भजनाला. बाबांचे सेवक दिवारोजी बनकर, बाबांचे सेवक यांच्याकडनं 50 रुपयाची भेट आली. मंडळाकडून सदस्य प्रणाम, धन्यवाद. त्याचप्रमाणे.